रद करा र रद्द करा रद्द करा मोदी तेरी दादागिरी नहीं थोडस त्रण करावा आजच्या आमच्या या रस्ता आंदोलनाचा एक संपूर्ण देशभरातला जो शेतकरी आहे जो आपला सर्वांचा पोशिंदा आहे आपण नोकरीमध्ये असो आपली फॅक्टरी असेल आपलं काहीतरी असेल परंतु संध्याकाळी जेवताना आपल्या ताटामध्ये तांदूळ लागतो आणि चपाती लागते त्याच्यासाठी जो मेहनत करणारा जो शेतकरी आहे जो शेतात राबराब राबतो आज तो शेताला हमी भाव मागतो परंतु हे कर हमी भाव द्यायला तयार नाही आणि म्हणून शेतकरी दिल्लीमध्ये उतरलेला आहे का आम्हाला तुम्ही ज्या काही दोन हजार चौदा पासून आश्वासनं दिली ती आश्वासनं तुम्ही पूर्ण केली पाहिजे ते अजूनही केलेली नाही आता आम्ही अनेक वेळा शासनाच्या दरबारी गेलो तहसीलला गेलो कलेक्टरला गेलो सर्व ठिकाणी गेलो परंतु आजचा जो प्रशासकीय यंत्रणा जी आहे जो आजचा यंत्रणेमधला जो नोकशा आहे हा अजिबात आपल्या सामान्य जनतेला जुमानायला तयार नाही आणि म्हणून आम्हाला हे रास्तारोको आंदोलन करावं लागलं कारण की प्रशासनाला शेवटी आपण जेव्हा रस्त्यावर येतो आणि सर्व जनतेला त्रास होतो जनता पण प्रशासनाला विचारते की हे काय चाललेलं आहे तुम्ही काय करता सत्तेमध्ये बसून ह्या शेतकऱ्यांच्या गरीबांचे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजेत तुम्ही नाही सोडवलं लोक रस्त्यावर येणार आणि म्हणून आजचा हा रास्ता रोको संपूर्ण देशभरामध्ये होतोय शेतकरी दिल्लीमध्ये गेला घे ठोका लावले आहेत सरकारने त्याचप्रमाणे अजून धूर मारा लावला हे बघा देशामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत आपला भारताचे संविधान आहे भारतीय जनता पार्टी आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिंदे साहेब शिवसेना आहे असे अनेक पक्ष आहेत परंतु देशातील जनतेला हा अधिकार आहे की ज्या सरकारला आम्ही निवडून देऊ ज्या पक्षाच्या आम्ही सरकारला निवडून देऊ त्यांनी सामान्य जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत हे त्यांचं उत्तरदायित्व आहे हे त्यांची जबाबदारी आहे पण जेव्हा सरकार सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यापासून दुर्लक्ष करते तेव्हा ह्या जनते देशाच्या जनतेने विचार केला पाहिजे की आज ह्या राजकीय पक्षाला मी बहुमत दिलं होतं ह्या राजकीय पक्षाने प्रश्न सोडवला नाही आणि म्हणून आम्ही दुसऱ्या राजकीय पक्षाला निवडून देऊ करून तो सोडवेल जर त्याने नाही सोडवले तर तिसरा राजकीय पक्ष हा आपला लोकशाहीचा अधिकार आहे आणि म्हणून आम्ही आज इथे बसलेलो आहोत काही लोकांनी आम्हाला विचारलं हो। की आम्ही सुद्धा जनता आहोत तुमचे आम्हाला कणव आहे तुम्ही सर्व आम्ही जनताच आहोत तुम्ही आहात मी आपल्या ह्या भागाचा लोकप्रतिनिधी आहे मी सर्वांचाच आहे परंतु जेव्हा सामान्य जनतेवर अशा प्रकारचे प्रश्न येतात त्यावेळेस आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं आज काल परवा नगरपालिकेमध्ये अफाट घरपट्टी वाढवली अपाट पाणीपट्टी वाढवली त्याच्याबद्दल उतरावं लागलं त्याच्याबद्दल ला आपण नगरपालिकेतल्या सर्व लोकांना सांगितलं कोणी घरपट्टी भरू नका कोणी पाणीपट्टी भरू नका आणि म्हणून ते थांबवलं आता काल सर्व आजीबाजीचे सर्व घर जोडायला लावले पुन्हा आले तर ह्या प्रशासनाला काय सांगायचं आज लोकांची दुकाने जायला लागली आज लोकांच्या बिल्डिंग तोळ्या लावल्या तर तो हे कसलं तुम्ही काय करता सामान्य जनतेचा विचार केला पाहिजे आणि म्हणून हे प्रशासन अजिबात ऐकायला तयार नाही आणि म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत तुमची सर्व जनतेची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की थोडस एक दहा पंधरा मिनिटं थांबले थोडस थांबावं हा कार्यक्रम आम्ही आता संपवणार आहोत आज आपल्याला पस्तीचे चाळीस रुपयामध्ये डिझेल मिळतो परदेशात आज आपल्याकडे शंभर रुपयाच्या वरती डिझेल गेलेला आहे आज माझ्याकडे एक लोकप्रतिनिधी म्हणून अनेक पोरे येतात बायोडाटा घेऊन साहेब आम्हाला ह्या कंपनीमध्ये कामावर लावा आम्हाला त्या कंपनीमध्ये कामावर लावा मुलांना रोजगार मिळत नाहीये आज पैशासाठी भरती होती पूर्णता थांबवली अशा प्रकारचे सर्व धोरण आहे आज महाराष्ट्र सरकारने धोरण काय घेतलं ज्या वीस वीस पट पर, संख्याच्या शाळा जिल्हा परिषदच्या त्या बंद करायच्या अरे तुम्ही सर्व बंद केला तर आम्ही मुलांना शिकवणार कुठे आज तुम्ही आम्हाला कंपनीमध्ये रोजगार देत नाही आज तो रोजगार दिला तर शंभर रुपये रोज देता मग आम्ही सेंट मेरीज मध्ये किंवा ज्या पैसे जे तिथे पैसे भरून शिकवले आम्ही नाही मुलांना शिकवू शकत गरीब मुलांना गरीब कुटुंब मुलांना नाही शिकवू शकत उद्या तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये जर फी मागायला तर आम्ही काय करायचं म्हणून शिक्षण हा आमचा हक्क आहे ही सरकारची जबाबदारी आहे या देशातल्या आम्हाला सांगायचं आहे की आमच्या मुलांना शिक्षण द्या आम्हाला रोजगार द्या एखादा विद्यार्थी शिकून त्यांनी शिक्षण पूर्ण केले असेल तर ती सरकारची जबाबदारी आहे की त्या मुलांना रोजगार दिला पाहिजे आज शेतकरी हमी भाव होतो शेतकरी आत्महत्या करतो आमचे एवढंच म्हणणं आहे की आपण मोठमोठे ललित मोदी मलिया अशा अनेक लोकांच्या करोड अब्ज रुपयामध्ये कर्ज माफ करतो परंतु शेतकऱ्याचे दीड लाख रुपये कर्ज माफ नाही करू शकत आपण ते केलं पाहिजे हे आम्ही सरकारला वारंवार सांगतो आता मी विधानसभा सदस्य म्हणून महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये अनेक वेळा मी ओढून सांगतो आज बुलेट ट्रेन आणि सुपर हायवे मध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो या दलालांनी ना या आदिवासी लोकांची म्हणजे खरं लूट लावलेली आहे म्हणजे ज्याला कोणाला एक कोटी मोबदला मिळाला तर दलाल पंच्याहत्तर लाख रुपये घेऊन दिला आणि पंचवीस लाख त्या लोकांना दिल्या अशा प्रकारची लूट चाललेली आहे दाणूचं प्रांत कार्यालय आहे त्या प्रांत कार्यालयामध्ये पैसे दिल्याशिवाय कोणी काम करत नाही ही मानसिकताच आहे आणि म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेला आहोत आणि शासनाला आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही असं नका करू प्रश्न सोडवले पाहिजेत आज वाढवून बंदराला आहे मध्ये अनेक लोकांच्या वाढवण बंदरला सपोर्ट आहे काही लोकांच्या वाढवून बंदरला विरोध आहे आम्ही स्थानिक लोक म्हणून आम्ही विरोध करतो का कारण की आम्हाला माहिती आहे की पाच हजार एकर जागेवर समुद्रामध्ये भरा होणार आहे सेंट गरीज पर्यंत पूर्ण पाणी भरून जाईल मित्रांनो समजा तुम्हाला ऐका जरा पाऊस पडला तर डानू बुडून जात आता तो प्रकल्प आला तर डहाणू तुम्हाला समजा शंभर टक्के बुडणार आम्ही अदानी कंपनीला विरोध केला होता त्यावेळेस थर्मल पॉवरला आम्ही तेव्हा सांगितलं की ह्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये राग पडणार आहे आमचा चिकू त्यावेळेस एवढा मोठा होता आज देऊन एवढा चिकू झालेला आहे आज बिला कीड लागलेली आहे हे आम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वी सांगितलं त्याचे परिणाम आता भोगायला लागले आणि किती स्थानिकाला आम्हाला नोकऱ्या दिल्या तुम्ही देशामध्ये जगामध्ये कोणीही पोटासाठी कुठेही जाऊ शकतो तो आपल्याला संविधानिका परंतु तिथल्या स्थानिक आहे ज्याला तुम्ही सांगितलं ज्याला तुम्ही जमिनी संपादन केला निदान त्याला जागा दिली पाहिजे नोकरी दिली पाहिजे आज माझी समाज आहे त्यांची जागा संपादित केली त्याला नोकरी नाही वाळवण मंदिर मध्ये आम्हाला सांगितलं किती नोकऱ्या मिळणार हजार नोकऱ्या आणि मच्छीमार किती बाधित होतो दहा लाखाच्या वर मच्छीमार हा बाधित होतो मग हजार नोकऱ्या देऊन तुम्ही दहा लाख मच्छीमार मारून करणार असाल तर असे प्रकल्प नको असं आम्ही सांगतो परंतु त्या दिवशी जनसुनावणी झाली ऐकलं नाही आणि आता एक नोटिफिकेशन काढलं की का आम्ही उद्घाटन करणार काहीतरी मोदी साहेब येऊन आता उद्घाटन करणार आहेत अरे म्हणजे लोकांनी विरोध केला तर तुम्ही कशाला करता याचा असं की आम्ही तुम्हाला आम्ही जुमानणार नाही जनतेला मी जुगडणार नाही अशा प्रकारची तुम्ही तुमची भूमिका आहे असं नाही केलं पाहिजे कोणी कोणताही राजकीय पक्ष असेल इव्हन तो आमचा राजकीय पक्ष असेल काँग्रेस असेल बीजेपी असेल राष्ट्रवादीचे सेना असेल कोणताही असेल पण लोकांना विश्वासात घेऊन तो प्रकल्प गेला पाहिजे जेणेकरून लोकांचं सुद्धा समाधान होईल परंतु अशा प्रकारचे जे आज आम्ही विरोध करत असताना पण आमच्यावर जबरदस्ती लादले जात आहे त्याचा मला विरोध आहे सरकार आमचा ऐकायला तयार नाही आणि म्हणून आम्ही रस्त्यावर लावतो जनतेला तिकड नसतील जनता तिकड नसतील पुन्हा माझी त्यांना नम्र विनंती आहे की रस्ता रोको केला तुम्हाला असं वाटतं की रस्ता रोको केला आम्हाला त्रास होतो थोडंसं मित्रांनो थोडंसं आपण सहन करा कारण की आपली पण आज मुलं बाळ आहेत यांना उद्या येणाऱ्या काळामध्ये जर शिक्षणाचे खाजगीकरण झालं तर आपण शिकू शकणार नाही देशातले फक्त मूठभोड लोक शिकू शकतील परंतु आपण शिकू शकणार नाही आणि म्हणून आजचा हा संपूर्ण देशाचा कॉल होता आणि म्हणून आम्ही हा आजचा रस्ता रोको केलेला आहे आता आम्ही हा एक पाच दहा मीटर संपवतो थोडंसं दहा मीटर थांबावं धन्यवाद

रद्द जी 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 करा रद्द वडवन मंदिर रद्द करा